नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी PSI 2022ची मुख्य परीक्षा दिली आहे आणि जे पास झालेले आहेत आणि जे विद्यार्थी ग्राउंडसाठी क्वालिफाय झालेले आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी ही बातमी. या विद्यार्थ्यांचं ग्राउंड नेमकं केव्हापासून सुरू होणार आहे, किती तारखेला ग्राउंड सुरू होणार आहे, किती तारखेपर्यंत ग्राउंड असेल आणि नेमकं कोणत्या ठिकाणी ग्राउंड होणार आहे याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाची बातमी असेल त्यांच्यासाठी, कारण खूप विद्यार्थी हे काही महिन्यांपासून तयारी करत आहेत. तर जाणून घेऊ PSIच्या ग्राउंडची माहिती. तर विषय पाहून घ्या. महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2022 पोलीस उपनिरीक्षक संवर्गाच्या शारीरिक चाचणीसाठी सुसज्ज मैदान उपलब्धता व इतर आवश्यक मुद्द्यांसंदर्भातील कार्यवाहीबाबत. आता बघा तारखा नेमकं काय आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2022 पोलीस उपनिरीक्षक संवर्गाच्या शारीरिक चाचणी कार्यक्रम दिनांक 17/12/2024 ते 27/12/2024 या कालावधीमध्ये पोलीस मुख्यालय परेड मैदानावरती आयोजित करण्यात आलेलं आहे. आता हे पोलीस मुख्यालय कुठलं आहे, तर हे पोलीस मुख्यालय आहे नवी मुंबईचं. तर नवी मुंबईच्या पोलीस मुख्यालयाच्या ग्राउंडवरती PSIच्या ग्राउंडची जी मैदानी चाचणी आहे ती मैदानी चाचणी होणार आहे. 2022ला ज्या विद्यार्थ्यांनी मुख्य परीक्षा पास झाली आहेत आणि जे ग्राउंडला क्वालिफाय झालेले आहेत त्यांची मैदानी चाचणी ही 17 तारखेपासून तर 27 तारखेपर्यंत होईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची. आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.